सकाळी उठल्यापासून जी धावपळ होते ती रात्री झोपेपर्यंत धावपळ चालूच असते. असंच असतं आपल्या स्त्रियांचं आयुष्य आणि त्यातल्या त्यात गृहिणींचं आयुष्य, कारण घरात असलं की दिवसभर काम हे पुरतंच. तर हॅलो नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज माझं पूर्ण दिवसभराचं रुटीन मी शेअर करणार आहे. आणि खरंच कधी कधी असं होतं की काहीच काम नसतं किंवा घरातली इतकी कामं असतात की फक्त तेच करण्यामध्ये आपला दिवस जातो. आणि कधीकधी जर व्यवस्थित मॅनेजमेंट असलं तर वेळच्या वेळी कामं होतात आणि आपल्याकडे भरपूर वेळ असून आपण त्या वेळेत बऱ्याचशा अशा गोष्टी करू शकतो. पण कधीकधी नसतं पॉसिबल, आपल्याला रोजच्याच कामांचा कंटाळा येतो आणि मग तीच रेंगाळत आपण दिवसभर करत असतो. तर आता सकाळी छान मस्त आंघोळ झाली आहे, त्यानंतर थोडंसं स्किन केअर आणि हेअर केअर केलं आणि त्यानंतर आता पुढच्या कामांची सुरुवात होईल. तुम्ही बघितलं असेल तर होळीच्या दिवशी मी ही साडी नेसली होती आणि गुलालचा कलर त्यावर लागला होता. म्हटलं आता बरेचदा नेसणंही झाली आहे आणि मला आठवतही नाही की मी ही धुतली आहे की नाही. काही साड्या घरच्या घरी धुता येतात, काही फक्त ड्रायक्लीनच कराव्या लागतात. आणि ही अगदी लाईट वेट आणि पहिल्यांदाच धुतली आहे, मला तरी आत्तापर्यंत आठवतं. आणि धुतल्यानंतर थोडीशी मेहनत तर लागतेच आणि ती मेहनत पूर्ण पाण्यात गेली, घडी केली नव्हती आणि मला ती व्यवस्थित घडी करून सुकवायची होती, कारण नंतर मग त्याच्या जे काठ असतात त्याला तशाच मोडा पडतात. पण ती वाळवताना पूर्ण खाली पडली आणि आज मी बाल्कनीही धुतली नव्हती. रोजच्या रोज जसं मी बोलते की ही बाल्कनी मोस्टली नाही धुतल्या जात, कारण इकडे कसं जास्त येणं होत नाही, त्यामुळे पाणी टाकून होतं. पण आज मी ते पाणीही टाकलं नव्हतं आणि कालही मला आठवत नाही की मी केलं होतं की नाही. परत गेले बाथरूममध्ये, ती साडी बाथरूममध्येच घडी केली आणि त्यानंतर पाण्यातून काढली आणि आता जसच्या तशी वाळत घातली. म्हणजे तिचे काठा आहे ते मोडणार नाही, नाहीतर मग त्याला प्रेस तर करावीच लागेल जर गरज असेल तर, पण अशी चुरगळणार नाही किंवा मोडा पडणार नाही, त्यामुळे पूर्ण घडी करूनच मी ती सुकवत घातली. काल खूप साऱ्या भाज्या आणल्या, त्यातले हे जे फ्लावर होते ना त्याची आज भाजी बनवायची आहे. आणि आधी मला फ्लावरची भाजी अजिबात आवडायची नाही. जेव्हापासनं मी अशी भाजी बनवते किंवा मग थोडी मसालेवाली भाजी बनवते तशी मला भाजी आवडते. जे फ्लावर बॉईल करून भाजी बनवतात ना, तशी भाजी मला अजिबातच आवडत नाही. ते म्हणतो आपण की किडे असतात, अळ्या असतात, पण कुठे असतात आता आपण बघूनच आणली व्यवस्थित तर फ्लावर अगदी फ्रेश मिळतं, जसं मी काल आणलेलं. तर मस्त अशी सिम्पल तुमच्याशी आज रेसिपी शेअर करते. तर सगळ्यात आधी फ्लावर आणि बटाटा कट करून घेतला, फ्लावर धुवून घेतलं नुसतं पाण्याने आणि त्यानंतर तेल घातलं, त्यानंतर मोहरी घातली, खूप सारा कढीपत्ता घालायचा, मस्त टेस्ट येते, खूप छान चव लागते आणि सुगंधही खूप छान येतो. त्यानंतर खूप सारा लसूण घालायचा. लसूण घालताना नेहमी आपण कंजूसी करतो, कढीपत्तासुद्धा अगदी 2-4 पानं घालतो, पण असेल भरपूर तर भरपूर घाला, त्यातले सगळे जीवनसत्व किंवा मग जे काही विटामिन्स आहेत ते सगळे आपल्याला मिळतात. त्यानंतर हिरवी मिरची घातली, तिखट घातल्यापेक्षा मी नेहमी प्रिफर करते की थोडीशी हिरवी मिरची आणि थोडंसं तिखट घालायचं. तर हिरवी मिरची घातली, त्यानंतर थोडंसं चिली फ्लेक्स घातलं, थोडंसं हिंग घातलं आणि थोडीशी हळद घातली. सगळ्यातून काही ना काही आपल्याला मिळणार आहे असं या भाजीमध्ये आहे. भाजी तर खूप टेस्टी बनतेच, पण मसालेही जास्त वापरले जात नाही आणि तेलही अगदी कमी लागतं. तर फ्लावर आणि बटाटा घातला, त्यानंतर छान मिक्स केला. सुरुवातीला हळद सगळीकडे लागत नाही, मीठ घालायचं, 10 मिनटं ते तसंच शिजवायचं, 5 मिनिटांनी परतून बघायचं आणि बघा भाजी 10 मिनिटात शिजते. ती वाफेवरच शिजवायची असते, बटाटा आणि फ्लावर तसाही लवकर शिजतो. तर वाफेवर म्हणजे नुसतं तेल घातलंय त्यावर भाजी शिजलेली आहे. आणि भाजी शिजल्यानंतर त्यात मी जे ऑरिगॅनोचं पाऊच येतं ना, जे पिझ्झासोबत आपल्याला मिळतं, किंवा ऑरिगॅनो असेल तुमच्याकडे तर ते वरून घाला, त्याने अजून टेस्ट वाढते. आणि खूप सारा कोथिंबीर घातला. आपली भाजी रेडी आहे, खूपच टेस्टी लागते, नक्की करून पहा. चपातीसोबत, डाळ भातासोबत किंवा नुसतंही खायला ती तेवढीच टेस्टी लागते. नुसतं सॅलड खायचं नसेल तर अशी भाजी आपण चवीला घेऊ शकतो. भाजी रेडी आहे, मस्तपैकी जेवलो आणि त्यानंतर ताणून झोपलो. आजकाल असंच होतं उन्हाळ्यात ना, झोपण्याचीही मजा वेगळीच असते. एक तासभर तशीही मला झोप लागते. आणि आता रियांशच्या सुट्ट्या लागल्या की तोही झोपेल, मीही झोपेल, पण तरीसुद्धा तो त्याचा काही काम करत असतो, कधीतरी खेळायला जातो, कधीतरी TV बघतो. तोपर्यंत मला एक तास आराम करायचा असतो, तो मी करून घेते. आणि थोडंसं ना मला इथे तुमचं सजेशन हवं आहे की हा TV unit आहे, मला तिथे आणखी थोडेफार चेंजेस करायचे आहेत, म्हणजे काय आर्टिफेक्ट ठेवू की पेंटिंग लावू, आणि हा जो डोनट वास आहे त्यामध्ये काय ठेवू की तो तसाच चांगला दिसतोय. त्यानंतर वरची जी पाटी आहे त्यावर काय ठेवायचं, जर तुम्हाला आयडिया असेल तर तुम्ही मला नक्की सांगू शकता, कारण करायचं आहे मला, म्हटलं तुम्हाला विचारते आणि काही सजेशन्स मला आवडले तर तशा मी फॉलो करू शकते. तर छान संध्याकाळचं दिवाबत्ती केली आणि त्यानंतर रिलायन्समध्ये आले. तर रिलायन्समध्ये मला फक्त गूळ घ्यायचा होता आणि एक दोन गोष्टी घ्यायचा होता. पण आजकाल असं होतं ना की आपण पहिलेच्या वेळी छान असायचं की आपण पैसे घेऊन जायचो, म्हणजे 200 रुपये, 300 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये, आणि तेवढ्या पैशातच आपल्याला जेवढं सामान आणायचं आहे तेवढंच आपण आणायचो. पण आजकाल कसं आपल्या मोबाईल असतो आपल्याकडे किंवा मग कार्ड असतं आणि म्हणूनच बिनधास्त आपण एक एक सामान घेत राहतो, कारण आपल्याला पैसे आपल्याकडे किती आहे ह्याचं टेन्शन नसतं. आणि म्हणूनच म्हणजे 2 वस्तू जरी आणायला गेलं ना की 5 वस्तू एक्स्ट्रा येतातच. आणि बऱ्याच जणांचं या गोष्टीवर सुद्धा कंट्रोल आहे, मी बघितलेलं आहे. पण मला वाटतं की 90% माझ्यासारख्याच असतील की 2 गोष्टी आणायला गेलो आणि 5-10 गोष्टी घेऊन आलोत. होतंय ना असंच? ग्रोसरीमधल्या तर गोष्टी घेतल्याच जातात एक्स्ट्रा, पण सध्या आता इकडे तिकडेही इतकं लक्ष जातं, कारण जसं मी बोलले की TV युनिटसाठी किंवा इतर ठिकाणसाठी अशा गोष्टी बघायला मिळतात आणि त्याकडे माझ्यासारखीचं तर लक्ष जातंच. आणि हे फूल काय माहिती माझा पिच्छा सोडणार नाही, मला वाटतं आणखी एखादं फूल तरी माझ्या घरी असं येईलच, कारण जोपर्यंत मला जिथे जिथे हे फूल दिसतंय तिथे तिथे ते तुम्हालाही बघावं लागतंय आणि माझं मन परत त्या एका फुलामध्ये राहिलेलं आहेच असं मला वाटतं. म्हणूनच जिथे दिसते तिथे मी ते कॅप्चर करते. असो, मला यायला बराच उशीर झाला, 8:30 वाजले होते आणि खरं तर यावेळेपर्यंत स्वयंपाक होऊन जातो आणि आम्ही जेवायलाही बसतो. पण आता मी उशिरा आले कारण खाली गेल्यानंतर थोडं मैत्रिणींशी गप्पा मारत बसले, त्यानंतर रिलायन्समध्ये गेले होते. आता एवढं बॅग भरून काय आणलं आहे ते बघण्यासाठी रियांशने सगळा पसारा काढला. त्याला फक्त मी फ्रूट्स आणलेत एवढं बोलले. रियांशला फ्रूट्स खायला खूप आवडतात. काही फ्रूट्स जर सोडले ना तर सगळे फ्रूट्स तो खातो आणि वॉटरमेलन, ग्रेप्स तर आमच्यासाठी कधी कधी राहत नाही असं होऊन जातं. तर आणल्यानंतर लगेचच त्याला वॉटरमेलन हवं होतं, ग्रेप्सही खायचे होते. ग्रेप्स तर त्याने हाताने धुवून खाल्लेही आणि वॉटरमेलन आता कापून देते कारण भूकही लागली असेल, संध्याकाळचा खेळायला जातो. त्यानंतर लगेचच जेव्हा त्याला बोलावते तेव्हा ताट तयार असतं. पण आता स्वयंपाकाला थोडासा उशीर लागणार आहे म्हणून म्हटलं की ठीक आहे तू खा, त्याच्याबरोबर आमचंही खाणं होतं. आणि त्यानंतर मग जो काही सकाळचा स्वयंपाक आहे तो बघून आता रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करते. दिवस तर एवढा पटकन जातो ना, सकाळची रात्र कधी होते आणि आपण दिवसभरात काय केलं तर रोजची कामं, सकाळचा स्वयंपाक, धुनी भांडी, रात्रीचा स्वयंपाक आणि थोडासा टाइमपास केला असेल तर तो, या व्यतिरिक्त कधी कधी काहीच होत नाही. होतं असं, पण नेहमीच असं व्हायला नको. आपलं प्रॉपर मॅनेजमेंट असलं ना की जसं मी बोलले की आपल्याला वेळ मिळतोच सगळ्या गोष्टींसाठी. आणि मी हे सुद्धा मान्य करते की प्रत्येक वेळी परिस्थिती सगळ्यांची सारखी नसते. कोणाच्या घरी जास्त मेंबर असू शकतात, कोणाच्या घरी कमी मेंबर असू शकतात. आपले फॅमिली मेंबर्स कसे आहेत, आपलं घर किती मोठं आहे, आपण कोणत्या एरियात राहतो, I know सगळ्या गोष्टी मॅटर करतात. कारण बऱ्याचदा असं म्हणतात की तुझ्या घरी न्यूक्लिअर फॅमिली आहे, तू फक्त मुलाबद्दल किंवा नवऱ्याबद्दलच सांगते, त्यामुळे असं वाटतं. पण आता माझ्या घरात जेवढी लोकं आहे मी त्यांच्याचबद्दल बोलणार की.
तर जर जास्तीची असली असती तर मी त्यांच्याबद्दलही सांगितलं असतं, पण आता जेवढ्यांचं मी करते, माझ्या रुटीनमध्ये जेवढे लोकं दिसतात तेवढ्यांचंच मी सांगते. पण मी हे सुद्धा मान्य करते, जर मोठी फॅमिली असेल, घरात जास्त मेंबर्स असतील तर हो, खरंच नाही मिळत वेळ. आणि थोडाफार वेळ मिळतही असेल ना, त्यावेळेत काही नवीन करायची इच्छाच राहत नाही, कारण दिवसभर राबून ना आपण थकलेलो असतो आणि फिजिकली तर थकतोच, पण आपण मेंटलीही खूप थकलेलो असतो आणि त्यामुळे काही नवीन करायची इच्छा होत नाही. पण जर आपल्याला माहिती असेल की आता हेच नेहमीसाठी आपलं रुटीन आहे, तर आपण नुसतं रडत बसण्यापेक्षा किंवा तक्रार करत बसण्यापेक्षा आपण त्यासाठी थोडेसे प्रयत्न करू शकतो किंवा मग त्यावर काय उपाय आहे हे शोधू शकतो. जसं की आपल्या घरातील मेंबर्सची आपण हेल्प घेऊ शकतो. जर सगळ्यांनी आपापल्या गोष्टी केल्या तर थोडासा वेळ आपल्यालाही मिळू शकतो, थोडी कामं आपलीही हलकी होऊ शकतात. त्यानंतर थोडं cleaning चं काम म्हणा किंवा किचनमधलं काम म्हणा, या गोष्टींसाठीही आपण त्यांची हेल्प घेऊ शकतो. जर आपणच पूर्ण एकटं करत राहिलो तर मात्र कधीच वेळ मिळणार नाही. पण जर आपण एकतर तसा रूल लावला पाहिजे किंवा मग इतरांना मदत तरी मागितली पाहिजे. आणि मला नाही वाटत की कोणी मदतीसाठी नाही म्हणतील, आणि नाही म्हणत असेल तर मग आपल्याकडून जेवढं होतं ना तेवढंच करायचं. मी तरी असाच विचार करेल की एकत्र सगळे घरात राहतो तर सगळ्यांची काही ना काही रिस्पॉन्सिबिलिटी असतेच, त्यामुळे सगळ्यांनी आपापली रिस्पॉन्सिबिलिटी व्यवस्थित पार पाडली तर एकटीवर भार पडत नाही. आणि मग नसेलच त्या कामासाठी कोणी रेडी तर मग आपल्याला जेवढं झेपतं मेंटली फिजिकली तेवढंच आपण करायचं. म्हणूनच म्हणते की नुसतं रडत बसून किंवा निराश होऊन चालणार नाही, आपल्याला थोडे हातपाय मारावे लागतील, थोडे प्रयत्न करावे लागतील. तर ह्यालाच आजचं छोटंसं motivation समजा. असा माझाही आजचा दिवस पूर्ण कामांमध्येच गेला, पण मला माहिती आहे की माझं रोजचं रुटीन व्यवस्थित सेट आहे आणि एखाद्या दिवशी जर कंटाळा किंवा आळस आला असेल तर होऊ शकतं असं. तर कसं वाटलं आजचं रुटीन आणि कसं वाटलं आजचं माझं motivation? ज्यांनी मला कमेंट्स केल्या होत्या, I hope त्यांच्यापर्यंत माझा हा आजचा व्हिडिओ जाईल आणि त्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरे मिळतील. तुम्हालाही असे प्रश्न पडत असतील तर जसं मी बोलले तसं करून बघा, हेल्प मागा, नक्कीच मिळेल. आता रात्री अभ्यास घेता घेता थोड्या भाज्या निवडते आणि व्हिडिओलाही इथेच एंड करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.